तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज आपण चर्चा करू आणखीन एका मेनलाईन I P ओबद्दल, ज्याचं नाव आहे Indo Farm Equipment Limited. So मित्रांनो, मागे जे काही I P ओचं अनालिसिस आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळाले आहेत. इव्हन एक एक I P ओमध्ये शंभर टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स आपल्याला अद्यापर्यंत मिळालेले आहेत. सो आज एक नवीन I P O आलेला आहे, त्याच्याविषयी सुद्धा मी एक अनालिसिस करणार आहे. अर्थातच हा I P O अद्याप बिडिंगसाठी ओपन झालेला नाहीये, पण येत्या काही दिवसात हा I P O बिडिंगसाठी ओपन होईल आणि कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला ही कंपनी देईल त्याविषयी आपण चर्चा करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो, ही कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला सांगतो. ॲग्रिकल्चर फील्डशी रिलेटेड म्हणजे शेती व्यवसायाशी संबंधित ही कंपनी आहे आणि शेती व्यवसायासाठी लागणारे जे काही इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर्स असतील, रोटर्स असतील, ते बनवण्याचं काम ही कंपनी करते. आता हार्वेस्टर म्हणजे काय, शेती नांगरण्यासाठी जे काही नांगर वापरलं जातं, आणि रोटर्स म्हणजे काय, जे मातीची ढेकळं असतात ते फोडून बारीक करण्यासाठी जे काही इक्विपमेंट्स वापरले जातात, ओके, त्याला रोटर्स असं म्हणलं जातं. आणि त्याचसोबत कन्स्ट्रक्शन इक्विपमेंटसुद्धा कंपनी बनवते मित्रांनो, म्हणजे जे काही क्रेन्स आहेत, विविध प्रकारच्या क्रेन्स कंपनी ह्या ठिकाणी बनवण्याचं काम करते. आता कोणकोणत्या पद्धतीच्या क्रेन्स कंपनी बनवते ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर यांच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता, सगळा डेटा तेथे अवेलेबल आहे. फक्त I P ओसाठी आपणाला लिस्टिंग गेनसाठी किंवा टेम्पररी शॉर्ट टर्ममध्ये रिटर्न्स बनवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी काय करतो, I P Ola apply करतो. त्यामुळे मित्रांनो मी जास्त माहिती ह्यामध्ये देत नाही आहे. ओके, जर काही तुम्हाला आणखीन डिटेल्स हवे असतील म्हणजे कंपनीच्या प्रमोटर्सबद्दल वगैरे, तर यांच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता. पण I P ओमध्ये फक्त आणि फक्त आपण लिस्टिंग गेन्स आणि शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी ह्या ठिकाणी काय करत असतो, अप्लाय करत असतो. अर्थातच लॉंग टर्मसाठी सुद्धा तुम्ही थांबू शकता, पण I P O तितका स्ट्रॉंग असायला हवा किंवा ती कंपनी तितकी स्ट्रॉंग असायला हवी. चला आता आपण विचार करूया मित्रांनो, कंपनीचे फंडामेंटल्स या ठिकाणी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. पण त्या अगोदर आपण हे पाहूया की कंपनीचा I P O कधी येणार आहे. एकतीस डिसेंबर रोजी मित्रांनो बिडिंग ह्या ठिकाणी I P ओसाठी स्टार्ट होईल. दोन जानेवारीपर्यंत तुम्ही बिड करू शकता, म्हणजे टोटल तुमच्याकडे तीन दिवस असतील. आणि I P ओची जी काही लिस्टिंग आहे ती सात जानेवारी रोजी ह्या ठिकाणी होणार आहे. सात जानेवारीला फायनली ही जी काही कंपनी आहे त्याचे स्टॉक्स एक्सचेंजवरती ट्रेड व्हायला ह्या ठिकाणी सुरुवात होईल. प्राइस बँड मित्रांनो दोनशे चार रुपये ते दोनशे पंधरा रुपये असेल आणि एकोणसत्तर शेअर्सची लॉट साईज असणार आहे. म्हणजे एका लॉटकरिता पंधरा हजार रुपये तुम्हाला इन्व्हेस्ट करावे लागतील. ओके, मेनलाईन I P ओमध्ये जनरली पंधरा हजार रुपयेच इन्व्हेस्ट करावे लागतात. जर एस एम ईचा आपण विचार केला तर त्या ठिकाणी एक दीड लाख रुपये एका लॉटसाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आणि ते I P O खा खूप जास्त रिस्की असतात, कारण ज्या काही कंपनीज असतात मित्रांनो त्या स्मॉल कॅप कंपनीज असतात. ओके, चला आता आपण विचार करूया मित्रांनो की ह्या ठिकाणी टोटल इश्यू साईज किती असणार आहे. दोनशे साठ करोड पंधरा लाख रुपयांचा ह्या ठिकाणी टोटल इश्यू साईज असणार आहे. म्हणजे इतके पैसे कंपनी काय करेल, I P ओच्या माध्यमातून ह्या ठिकाणी रेज करेल आणि आपला व्यवसाय वाढवण्यासाठी त्याचा वापर करेल. आता मित्रांनो मेनलाईन I P ओचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्यामध्ये ज्यावेळी तुम्ही लिस्टिंग होते, ओके, त्यावेळेला तुम्ही एक दोन क्वांटिटी खरेदी करू शकता. पण S M E I P ओमध्ये तसं नसतं. जर सपोज करा जो काही लॉट आहे, ओके, त्या लॉटनुसारच तुम्हाला ह्या ठिकाणी शेअर्स खरेदी किंवा विक्री करावे लागतात, म्हणजे लिस्टिंग झाल्यानंतर सुद्धा. ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याचशाच लोकांना असं वाटतं की S M E I P ओचे जे काही हे आहेत, ओके, स्टॉक्स आहेत ते एक दोन क्वांटिटीमध्ये आपण खरेदी करू शकतो लिस्टिंग झाल्यानंतर. सो मित्रांनो, असं बिलकुल नाही आहे. लिस्टिंग झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला काय करावं लागतं मित्रांनो, लॉट्समध्ये ह्या ठिकाणी खरेदी करावी लागते काही काळापर्यंत तरी. चला आता आपण विचार करूया लिस्टिंग कुठे कुठे होईल. B S E, N S E दोन्ही एक्सचेंजवरती ह्या ठिकाणी लिस्टिंग होईल. आता ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स मला ठीकठाक वाटले, म्हणजे असं काही नाही की फार जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहेत, पण ठीकठाक फंडामेंटल्स या ठिकाणी कंपनीचे आहेत. ॲज अ रिटेलर तुम्ही मिनिमम एक आणि मॅक्सिमम तेरा लॉट्स तुम्ही अप्लाय करू शकता. जर जास्त तुम्हाला करायचे असतील ॲज अ रिटेलर तर ह्या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या डीमॅट अकाउंटवरून ज्याचं पॅन कार्ड नंबर वेगळा आहे तेथून तुम्ही काय करू शकता, आणखीन लॉट्स अप्लाय करू शकता. एच एन आय कॅटेगरीचे जर तुम्ही क्लायंट असाल, म्हणजे जर तुम्ही दोन ते दहा लाख रुपये इतके इन्व्हेस्ट करणार असाल तर मिनिमम चौदा लॉट आणि मॅक्सिमम सदुसष्ट लॉट तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करू शकाल. आणि तिसरी जी कॅटेगरी असते ती असते बी एच एन आयची, म्हणजे जर तुम्ही दहा लाख रुपयांच्या वर गुंतवणूक करणार असाल तर त्यांच्यासाठी मिनिमम जी लिमिट आहे मित्रांनो ती अडुसष्ट लॉटची आहे. मिनिमम तुम्हाला इतके लॉट बी एच एन आय कॅटेगरीमधून ह्या ठिकाणी बाय करावे लागतील. आता जर तुम्ही एच एन आय कॅटेगरीजमधून ह्या ठिकाणी I P ओसाठी अप्लाय करत असाल तर एक चांगली बातमी ही असते की ह्या ठिकाणी तुम्हाला I P O लागण्याचे जे काही चान्सेस आहेत ते वाढतात, कारण एच एन आय क्रायटेरियाचे जे काही क्लायंट्स असतात त्यांच्यासाठी एक वेगळा ह्या ठिकाणी हिस्सा काय केला जातो, रिझर्व्ह ठेवला जातो. आता आपण पाहूया की फंडामेंटल्स कसे आहेत. सो फंडामेंटल्समध्ये बघू शकता दोन हजार बावीसमध्ये मार्चमध्ये जो काही रेव्हेन्यू होता तीनशे बावन्न करोड बावन्न लाख रुपयांचा होता आणि आत्ता जर तुम्ही विचार केला तर तीनशे पंच्याहत्तर कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा रेव्हेन्यू कंपनीने कमवलेला आहे, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ आपल्याला गेल्या तीन वर्षांमधून पाहायला मिळालेली आहे, पण ती काही फार जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ नाही आहे, एक छोटीशी ग्रोथ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये पाहायला मिळालेली आहे. प्रॉफिटचा विचार केला तर दोन हजार बावीसमध्ये तेरा कोटी बहात्तर लाख रुपयांचा प्रॉफिट होता, आता पंधरा कोटी साठ लाख रुपयांचा प्रॉफिट आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा एक किरकोळ वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. कर्जांच्या आकड्यांचा विचार केला तर दोनशे पंचेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये इतकी कर्ज ह्या ठिकाणी कंपनीवर सध्या आहेत. म्हणजे दोन हजार चोवीसचा हा डेटा आहे, जून दोन हजार चोवीसचा. ओके, म्हणजे जूनच्या क्वार्टरपर्यंतचा हा डेटा आहे. ओके, आणि रिझर्व्हचा जर विचार केला तर रिझर्व्स कंपनीकडे नाही आहेत असं सध्या दिसतंय, कारण बघा रिझर्व्हचा डेटा ह्या ठिकाणी ह्यांनी अनाऊन्स केलेला नाही आहे, त्यामुळे कदाचित असं असू शकतं की कंपनीकडे रिझर्व्स नसतील किंवा असतील तरी ते फार ह्या ठिकाणी कमी आहेत. आता आपण बघूया इतर फंडामेंटल्स ह्याचे काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. अर्थातच I P O थोडासा ओव्हर व्हॅल्यूड मला मित्रांनो वाटतोय. ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत त्याच्या अनुषंगाने विचार केला तर व्हॅल्युएशन थोडंसं हाय आहे. प्राइस टू अर्निंग रेशो बघा चोपन्न पॉईंट एकोणचाळीसचा आहे या ठिकाणी. ओके, आणि पोस्ट I P O जो पी असणार आहे तो एकशे पाच पॉईंट पंचवीसचा या ठिकाणी पी असणार आहे. म्हणजे ऑलरेडी व्हॅल्युएशन फार जास्त ओव्हर आहेत. आणि त्यानंतर जर रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केला तर पाच पॉईंट तेरा टक्के आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडचा विचार केला तर आठ पॉईंट शहाण्णव टक्के दिसतोय. म्हणजे बिलो ॲव्हरेज ह्या ठिकाणी रिटर्न कंपनी देते असं तुम्ही समजू शकता.
Debt to equity ratio definitely चांगला आहे, झिरो पॉईंट झिरो वन आहे. जर बघा डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो झिरो पॉईंट सिक्स किंवा झिरो पॉईंट एटच्या दरम्यान असेल तरी आपण म्हणतो की कंपनी फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहे. पण ह्या ठिकाणी तर debt to equity ratio zero point zero one आहे, म्हणजे कंपनी फंडामेंटली ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे हे तर आपल्याला दिसतच आहे. ओके, पण रिझर्व्हचा जर आकडा असता तर थोडक्यात आणखी थोडासा कॉन्फिडन्स आला असता ह्या ठिकाणी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन चार पॉईंट सोळा टक्के मित्रांनो ह्या ठिकाणी दिसते. खूप लो प्रॉफिट मार्जिनवरती कंपनी ह्या ठिकाणी बिझनेस करते. सो फंडामेंटल ओके ओके आहेत, ठीकठाक आहेत, असं मी म्हणू शकणार नाही की फंडामेंटल खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहेत. आता ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो ह्या ठिकाणी थोडंसं निराशा करणार आहे, आपला निराश करणार आहे. नऊ पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांचं ग्रे मार्केट प्राईस आहे, म्हणजे लिस्टिंग दोनशे छत्तीस रुपयांवरती होऊ शकते असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस डेटा आपल्याला सांगतोय. सो आता ह्या I P ओसाठी आपण अप्लाय करायचा आहे का नाही हा मुख्य मुद्दा आहे. सो मित्रांनो बघा, फंडामेंटल ओके ओके आहे, ठीक आहेत, ॲव्हरेज फंडामेंटल्स आहेत कंपनीचे. पण तुम्ही एक दिवस माझ्या मते वेट करा एकतीस डिसेंबरला. एकतीस डिसेंबरला जर सपोज करा ह्या ठिकाणी जी काही सबस्क्रिप्शन होते ती चार पट किंवा पाच पट झालेली आहे. ओके, त्यानंतर ग्रे मार्केट प्राईसमध्ये तुम्हाला एक वाढ पाहायला मिळालेली आहे चाळीस ते पन्नास टक्क्यांची, तरच ह्या I P Ola apply करा. अर्थातच सबस्क्रिप्शन वाढली, सो डेफिनेटली ग्रे मार्केट प्राईससुद्धा ॲटोमॅटिकली वाढेल, तेथे काही जास्त आपल्याला विचार करण्याची गरज नाही आहे. सो माझं असं म्हणणं राहील की एक दिवस वेट करा, चार ते पाच पट्टीची सबस्क्रिप्शन होऊ द्या, त्यानंतर तुम्ही ह्या I P ओकरिता काय करू शकता, अप्लाय करू शकता. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मला द्या परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.